खालचं पाय, खालचं दाखव. याच्यापासून आज आम्ही उभे आहोत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर. मुंबई नागपूर, नागपूर मुंबई असा हा महामार्ग आहे. आज हा जो स्पॉट आहे हा सिंदखेड राजाचा देऊळगाव राजाच्या मधात आहे. या ठिकाणी एवढा मोठा खड्डा पडला, हा पूल उखडला गेला आणि असेच प्रकार या रस्त्यावर अनेक ठिकाणी आहे आणि याच्यामुळे मोठमोठे ऍक्सिडेंट होऊन अनेक जीव गेले. तर पोलीस खात्याने यामध्ये लक्ष घालावं आणि संबंधित शासन आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. कारण का इकडे जीव चालले, इकडे रस्ते उखडून राहिले आणि कारवाई काहीच नाही. तर एका महिन्याच्या आत ही कारवाई संपली पाहिजे, रस्ता पूर्णपणे दुरुस्त झाला पाहिजे, अन्यथा आम्ही कायदा हातात घेऊ आणि ज्यांच्यामुळे हे होऊन राहिलं यांच्यावर कारवाई आम्ही करू. आमच्यावर पोलीसची कोणची कारवाई चालणार नाही.